नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला संत जनाबाई आणि पांडुरंग यांच्यातील भक्ती कशी होती हे कथन करणार आहे. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवाचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबियातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामियाची दासी म्हणून घेत असत. जनाबाईचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर रचणारी ही स्त्री आहे तरी कोण? या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तेथे आल्यावर त्यांना कळले की ती जनाई नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळले की ती गोपाळपुरास गौऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गौऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याची त्यांना फार उत्सुकता वाटत होती आणि ते त्यांची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरात गेले. तिथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकाशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गौऱ्यांचा मोठा ढीग होता. गौऱ्या चोरल्याचा एकमेकीवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तेथेच उभे राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री बोलली की ही काय, हीच ती जनी चोरटी, माझ्या गौऱ्या चोरून माझ्याशीच भांडण करते आणि वर तोंड करून मलाच शानपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांच्या या बाईच्या सांगण्यावरून विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहवून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गोऱ्या खाली टाकून बोलली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने आणि वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र दुसरी बाई कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण आहात मला काय ठाऊक नाही.
पर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या आहेत, तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा. आता गोवऱ्या सारख्याच दिसतात, शेणाच्या गोल आकाराच्या. त्या गोवऱ्यात कुठली गौरी कोणाची हे कसं ठरवणार याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गौरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं? किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरजींच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गौऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गौरीला कान लावा. त्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी, आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गौरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गौऱ्या उचलल्या. गौऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एक महान कवयित्रीला भेटत आहोत, जिच्या विचारात देव वसतो, हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गौऱ्याची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गौऱ्या होत्या, तर बहुतांश गौऱ्या जनाईच्या होत्या. जनाईच्या गौऱ्यांच्या ढिगाऱ्यावर त्या बाईने आपल्या काही गौऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बातावणी केली होती आणि मग जनाबाईला ती वर खोटं ठरवत होती. गौऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गौऱ्यातून हा आवाज कसा आला असं तुम्हाला कोडं पडलं असेल ना? एकदम साधी गोष्ट आहे. मी गौऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते आणि माझ्या ध्यानीमनी पांडुरंग असतो, तोच या गौऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासून असावी ही सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत होत्या की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत होते. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठू माऊली.